कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या संशय आम्हाला आहे त्यामुळे सुरेश दसांची आज दसा भी आम्ही म्हणतो त्यांची नारको केली पाहिजे आणि सुरेश दसांना बिस्नोई यांची जर भीती वाटत असेल तर सुरेश दसांनी स्वतः म्हणावं हो की मी खाल्लं नाही आणि माझी नारको टेस्ट करा त्यामध्ये सुरेश दस जे आहे विष्णू गॅन नाही असं मला तरी वाटत नाही परंतु यामध्ये सुरेश धस समाजातून संपलेले आहेत ज्याप्रमाणे मनोज जरांगे समाजातून संपल्याच्या नंतर कुठंतरी हॉस्पिटलमध्ये जाऊन वाकडं तिकडं पडायचं माझ्या तब्येती ची काळजी माझं काही खरं नाही म्हणायचं आणि सभेला गर्दी नाही दिसते की तिथं चक्कर येऊन पाडण्याचा सुरेश जारांगी जसा प्रयत्न करतात तसाच सुरेश दासांचा सुद्धा आता समाजातून संपल्यामुळं समाजाची सहानुभूती मिळवण्यासाठी अतिशय हा केविलवाना प्रयत्न आहे कारण सुरेश दस डब डबल ढोलकी वाजवणारा माणूस आहे इकडे समाजाला वेगळं बोलायचं तिकडे धनंजय मुंडेला आतून जाऊन शेटिंग करायची म्हणजे याला या दोघांनाही समाजाशी काही घेणे नाही जारांगेच धनंजय मुंडेच्या युद्धात बोलायचं आणि जरांगे धनंजय मुंडे आणि वाल्मिक संध्याकाळी भेटतात खोके घेतात म्हणजे तुम्हाला त्यावेळी सगळं गोर वाटलं परंतु समाजापूर्वक समाजाचे ढोम ढोलकं वाजायचं आणि अंधारातून तुम्ही खोके पेट्या घेण्याचं काम करता आज सुरेश दासाना जर एवढी भीती वाटत असेल तर सुरेश दसांनी त्यावेळी हरणाचं काळीटाचं मोराचं मास खोक्यांच्या माध्यमातून हरण मारले काळवेत मारले मोर मारले आणि त्याचं मासांचं स्वतः सुद्धा सेवन केलं आणि तस्करी सुद्धा करण्याचं काम केल्याचा संशय आम्हाला आहे त्यामुळे सुरेश दासांची आज भी आम्ही म्हणतो त्यांची नार्कोटेस्ट केली पाहिजे आणि सुरेश दासांना बिष्णोईक यांची जर भीती वाटत असेल तर सुरेश दासांनी स्वतः म्हणावं की हो मी खाल्लं नाही आणि माझी नार्कोटेस्ट करा त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल आणि सुरेश दासांना बिष्णोईक यांची भीती वाटणार नाही परंतु सुरेश दसाने नक्कीच हरणाचं काळविटाचं मोराचं मास खाल्लेलं असेल म्हणून सुरेश दसांना बिस्ोई गँगची भीती वाटायला लागली असं मला वाटतं